कोणताही तांदूळ घेऊन त्यामध्ये एकदम चिकट भात शिजवून उन्हाळ्यात वाळवणाची एकदम चविष्ट अशी तोंडाची किंवा जेवणाची चव वाढवणारी असा वाळवणाचा पदार्थ आपण बनवत आहोत. आता सगळ्यात आधी आता हे तांदूळ घेतलेले आहे, एकदम साध्यातले तांदूळ घेतलेले आहे. आता भातासाठी आपण 2 पट किंवा 3 पट पाणी टाकतो, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त टाकून एकदम चिकट आणि मऊ असा भात शिजवून घेतलेला आहे. आता या ठिकाणी 2 ग्लास तांदळाचा थोडंसं मीठ टाकून एकदम चिकट असा भात शिजवलेला आहे. आता इकडं 2.5 किलो म्हणजेच एक आधुलीचा कोंडा, गव्हाचा कोंडा म्हणजे त्याचा चीक काढून घेतलेला आहे. तो कोंडा गहू 3 दिवस भिजत घालून चौथ्या दिवशी दळून आणून आणि त्याचा चीक काढून घेतलेला आहे. आणि जो कोंडा असतो तो कोंडा एका पातेल्यामध्ये, आता हे पातेलं थोडंसं मोठंच असलं की मोकळा असा कोंडा शिजला जातो, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकलं आणि थोडेसे जिरे फोडणी देऊन हा कोंडा थोडंसं पाणी टाकून शिजायला टाकलेला आहे. त्यामध्ये जाड मीठ 1 ते 2 चमचे टाकलेले आहे चवीनुसार. भातातही मीठ टाकूनच भात शिजवलेला आहे थोडासा, म्हणजे त्या अंदाजामध्ये भात आणि भातात आणि या कोंड्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हा कोंडा आहे तो पाणी टाकून शिजवून घ्यायचा आधी. आता यामध्ये मी 5 ते 6 कांड्या लसूण सोलून घेतला, वाळलेल्या मिरच्या घेतल्या आणि याचं वाटण पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. पाणी न टाकता वाटून घेतलं आणि या शिजलेल्या कोंड्यामध्ये ते वाटण टाकलं. आता हे तिखट लसूण आणि मिरची वाटलेलं आहे ते 5 ते 10 मिनटं कोंड्यामध्ये पुन्हा शिजून दिलं. आता हा जो भात आहे शिजवलेला तो भातही या शिजवलेल्या कोंड्यामध्ये टाकलेला आहे. या पद्धतीने एकदम चिकट आणि मऊ असा भात शिजवून घेतला. आता हा भात सगळा भात कोंड्याच्या अंदाजामध्ये तांदूळ भिजत घातलेले आहे, म्हणजे 2.5 ते 3 किलो गव्हाच्या कोंड्यासाठी मी जवळजवळ 2 ग्लास तांदूळ शिजवलेला आहे. म्हणजेच हा तांदूळ जवळजवळ 0.75 किलो असा तांदूळ झालेला आहे. आता भाताचे जे गोळे आहे ते या कोंड्यामध्ये एकदम व्यवस्थित एकजीव करून हलवून घेतलेला आहे. म्हणजे ज्या पद्धतीने चीक हटवला जातो त्याच पद्धतीने हा कोंडाही हटवलेला आहे, शिजवून घेतलेला आहे. भाताचे जे गोळे आहे किंवा भातही यामध्ये एकदम एकजीव म्हणजे त्याला कोंड्याला असा चिकटपणा आला पाहिजे एवढा हा भात या कोंड्यामध्ये मिक्स केलेला आहे. खाली लागू नये म्हणून याला चाटूनही व्यवस्थित असं हलवलेलं आहे. आता भात टाकल्यानंतर त्याला असं हलवत हलवत हटून घेऊन 5 ते 10 मिनटं पुन्हा हा कोंडा आणि भात मिक्स असा शिजवलेला आहे. या कोंड्यामध्ये भात दिसला नाही पाहिजेत एवढा हा कोंडा आणि भात मिक्स झाला पाहिजे. आता 5 ते 10 मिनिटानंतर आता हा पातेलं चुलीच्या खाली घेतलं. आता थंड होऊन द्यायचं आणि मग याच्या पापड्या थापून घ्यायच्या. त्यासाठी एक ताट घेतलं, खाली कॉटनचा स्वच्छ असा कपडा पाण्यामध्ये ओला केला. या पद्धतीने थोडा थोडा गोळा घेऊन गोल केलेला आहे. आता ह्या ज्या पापड्या आहे जास्त मोठ्याही नाही आणि जास्त छोट्याही नाही, या पद्धतीने या पापड्या थापून घेतल्या. आणि जास्त पातळ थापल्या की त्या वाळल्यानंतर आणखीनच पातळ होत्या. म्हणजे जो कोंडा आहे तो वाळला जातो, भातही वाळला जातो, म्हणून जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. या पद्धतीने बोटं ओठले पाहिजेत या पद्धतीने असं थापून घेतलेलं आहे. कपड्याला किंवा आपण जो कागद आहे त्याला टाकलं तर या पापड्या अजिबातही चिटकत नाही, वाळल्यानंतरही आणि वल्ल्याही. आता ओला कपडा केलेला आहे, एका हातात पकडून या पद्धतीने ह्या पापड्या थापून घेतल्या. थोडंसं आता एक थापून गेली की पुन्हा थापायच्या वेळेस थोडंसं पाणी या कपड्याला शिंपडून घेतलं म्हणजे पापड टाकायच्या वेळेस याला भूसवडी, पेंडवडी असंही म्हणलं जातं.
या पद्धतीने सगळ्या पापड्या थापून झालेल्या आहे. आता 1 ते 1.5 दिवस कडक उन्हामध्ये वाळवल्यानंतर कागदाने आपाप या पापड्या सोडलेल्या आहे. या पद्धतीने चिटकतही नाही, मोडलेल्याही नाही, एकदम खुसखुशीत खमंग आणि चविष्ट अशा ह्या भुसवडी किंवा कोंड्याच्या पापड्या बनवून झालेल्या आहे. त्या तेलामध्ये तळून किंवा भाजूनही खाल्ल्या किंवा अशाही खाल्ल्या तोंडी लावण्यासाठी खूपच अशा चविष्ट लागतात किंवा याची भाजीही बनवली जाते. थोड्याशा भिजत घालून कांद्यामध्ये पापड्या शिजवल्या की छान अशी भाजी होते.